नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची भरपाई जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या नऊशे एकवीस कोटी जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील मागील वर्षाचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्याची नुकसान भरपाई उद्या म्हणजे सोमवारी अकरा तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट ही रक्कम जमा केली जाणार आहे. खरीपातील नुकसान भरपाई ही आठशे नऊ कोटी आणि रब्बीतील एकशे बारा कोटी असे जी एकूण भरपाई आहे नऊशे एकवीस कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर याआधी पीक विम्याची जी नुकसान भरपाई कंपन्यांकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली होती. मात्र पी एम किसान सन्मान निधीच्या वाटपाच्या धर्तीवर उद्या म्हणजेच सोमवारी पहिल्यांदाच नुकसान भरपाईच्या रकमेचे वाटप होणार आहे. पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते याचा शुभारंभ होणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या संलग्न खात्यामध्ये डीबीटीद्वारे भरपाईची रक्कम थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केली जाणार आहे. तर आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर नुकसान भरपाई वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो राजस्थानमधील झुंझुनूत होणार आहे. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आता ही नऊशे एकवीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीने जमा केली जाणार आहे आणि नुकसान भरपाई वाटपाचं मुख्य कार्यक्रम राजस्थानमधील झुंझुनू येथे पार पडणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची ही रक्कम अदा केली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.